Global group जे आहे ते अनेक वर्षांपासून नागरिकांना त्यांच्या हक्काचं आणि स्वप्नाचं घर जे आहे ते देत असतं. आणि आपण सध्या आता ग्लोबल ग्रुपच्या ओनर म्हणजे ओमकार सोबत आहोत, ओमकार सरांसोबत आहोत. ओमकार सर, काय सांगाल, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे ते काही कालावधीपूर्वी सुरू झालेलं आहे आणि आपले जे अधिकांश प्रोजेक्ट जे आहेत ते तिथलेच आहेत, कसं पाहताय आणि काय नेमकं सांगाल?
बेसिकली मी फक्त एवढं सांगेन की आपला नवी मुंबईमध्ये आता इन्व्हेस्टर लोकांना खूप फायदा झालेला आहे आणि सगळ्यांनी इकडे बुकिंग करा, कारण का नवी मुंबई एअरपोर्ट भले असो, त्याच्याबरोबर मुंबईला कनेक्टेड अटल सेतू झाला आहे, जो मुंबईपासून ऑलमोस्ट 20 किलोमीटर 20 मिनिट्समध्ये आपण नवी मुंबईमध्ये येऊ. आपल्याकडे आता एक्सप्रेस हायवे झालेले आहेत, आता मेट्रो पण येणार आहे आपल्याकडे. तर मग सगळे कनेक्टिव्हिटी जे असेल, ट्रान्सपोर्ट असेल, एअरवेज असेल, रोडवेज, रेल्वेज असेल, हे सगळे कनेक्टिव्हिटी आता नवी मुंबईमध्ये आलेले आहेत. त्यामुळे जो डिमांड वाढला आहे नवी मुंबईमध्ये, जो मुंबई मोस्ट प्रॉब्ली मी बघतोय का मुंबईमधून या बदलापूरमधून या कर्जत इकडच्या ठिकाणून पण लोक जे नवी मुंबईमध्ये आता स्थानिक राहायला येत आहेत.
एकंदरीत जर बघितलं तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पण उभं झालं आणि BANMPropertyExpoचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. या 3 दिवसामध्ये किंवा ह्या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये नागरिकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद होता, या एक्स्पोचा ग्लोबल ग्रुपला नेमका कशा पद्धतीने फायदा झाला?
खूप फायदा झाला. पहिले तर आमची मोस्ट प्रॉब्ली आमची ब्रँडिंग खूप झालेली आहे, खूप लोक इकडे आले होते. मोस्ट प्रॉब्ली सॅटर्डे आणि संडेला इतका क्रेज होता की आम्हाला बसायला जागा नव्हती. आम्ही एक्स्ट्रा चेअर्स आणि एक्स्ट्रा टेबल्स आम्ही मागवले काल आणि आमचं ऑलमोस्ट 30+ आमच्या बुकिंग झालेल्या आहेत या दोन सॅटर्डे आणि संडेमध्ये, 2 दिवसामध्ये. आणि फ्रायडे आणि मंडेची ती गोष्ट वेगळीच आहेत. तर मग आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला भेटला आणि हा BNM रायगडचा एक्स्पो मी बोलू शकतो की खूप चांगला सक्सेसफुल ठरला आणि खूप लोकांना त्याबद्दल नॉलेज भेटलं की या बिल्डर्स कसे आहेत, इथे प्रोजेक्ट कसे आहेत, कसं काय फ्लॅटचं सगळ्यांना नॉलेज.
ग्लोबल ग्रुपची नेमकी USP काय, नेमक्या कुठल्या सिद्धांतावर आणि कुठल्या USP वर Global Group चालत असतं? ग्लोबल
आम्ही most probably luxury with affordable homes आम्ही घेऊन आलो. त्याच्यामध्ये आमच्याकडे चांगले अम्युनिटीज आहेत, जे मोस्ट प्रॉब्ली जिम्स आहेत आपल्याकडे आणि त्यानंतर क्रिकेट टर्फ आहे, त्यानंतर मग चिल्ड्रनसाठी इंडोर गेम्स आहेत. हे सगळे आहेत की बाबा की छोटे पोरं असतील तरी मग ते घरी नको, स्क्रीनसमोर नको बसावे, तर ते आपल्या बाहेर खेळू शकतात. ते असं आम्ही ती थिंकिंग करून आम्ही ते सगळं प्लॅन करतोय आमचे प्रोजेक्ट.
एक्स्पोचा आज शेवटचा दिवस, जर भविष्यात कोणाला प्रोजेक्ट हवा असेल, जर बुक करायचं असेल तर नेमकं आपलं ऑफिस कुठे आहे आणि कशा माध्यमातून क्लायंट तुमच्याशी जोडू शकतील?
आमचं सेक्टर 25ला अक्षर बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे. शॉप नंबर 38, 39 ग्लोबल ग्रुपचं ऑफिस आहे. तिकडे तुम्ही येऊ शकता कामोठ्याला.
प्रॉपर्टी एक्स्पोचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजचा प्रॉपर्टी एक्स्पो संपल्यानंतर जर तुम्हाला बुकिंग हवी असेल तर त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर तुम्ही जाऊन बुकिंग करू शकता, असं जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे. तुषार पाटील, नवी मुंबई.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।